Praise the Lord. Bless food रेसिपीमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि कोणत्याही वाटणाशिवाय झटपट कुकरमध्ये chicken masala कसा बनवायचा तो आज आपण बघणार आहोत.
इथे मी एक मूठभर लसूण घेतलेला आहे सोलून, यामध्ये 2 हिरव्या मिरच्या, तर एक मिरची पिकलेली आहे त्यामुळे लाल दिसते ती, तर हिरव्या मिरच्या 2, तर मिरच्या खूप तिखट आहेत म्हणून मी 2 घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे कितपत तिखट आहे त्यावर घेऊ शकता. आलं आणि कोथिंबीर, तर मी कोथिंबीर अगदी थोडी घालते, जास्त कोथिंबीर घालण्याची काही गरज नाही आहे. आता याची आपण एक पेस्ट करून घेऊयात. इथे मी स्वच्छ धुवून निथळून घेतलेलं चिकन घेतलेलं आहे. चिकनचे असे तुम्हाला हवे तसे तुम्ही लहान मोठे पीस घेऊ शकता. यात सर्वात आधी चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर कोणत्याही वाटणाशिवाय झटपट बनणारा chicken masala, तोही खूप सोप्या पद्धतीने. इथे मी अर्धा चमचा जो माझा सिक्रेट मसाला आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन, हा मसाला कसा बनवायचा तो. यामुळे फ्लेवर खरंच खूप छान येतो. आणि अगदी अर्धा चमचा मिरची पावडर, तर ही लाल मिरची पावडर आहे, कारण आपण फोडणीला दुसरा मसाला देखील वापरणार आहोत, त्यामुळे मी ते अगदी अर्धा चमचा मिरची पावडर घातलेली आहे. आणि जे आपण पेस्ट करून घेतलेली आलं लसूण कोथिंबीर आणि मिरचीची ती घालणार आहोत. हे सगळं घालून छान एकत्र करून घेऊयात. आणि थोडीशी हळद टाकायची आहे, हळद सांगायला मी विसरलेले, अगदी पाव चमचा हळद टाकायची आहे. आणि आता हे सगळं छान मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, याला छान लावून झालेलं आहे. आता एक थोडा वेळ ठेवूयात आणि तोपर्यंत बाकीची तयारी करते, मग कसं फोडणी टाकायचं ते सांगते. तर आज जो chicken masala आपण बनवणार आहोत तो एकदम सोपा आहे, झटपट कुकरमध्ये बनतो, त्यामुळे शिजण्यासाठी ना जास्त वेळ लागतो. तर ज्यावेळेस कोणतीही तयारी नसते, अचानक चिकन करायचं होतं, त्यावेळेस अशा पद्धतीने chicken masala नक्की ट्राय करून बघा. इथे मी कुकर ठेवलेला आहे, कुकर थोडा गरम झाला की यामध्ये तेल टाकायचं आहे. तर इथे मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे.
इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये चिकन बनवते, त्यासाठी 4 मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत एकदम, आणि एक मोठा टोमॅटो चिरून घेतलेला आहे. तर कांद्याच्या मानाने टोमॅटो कमी घ्यायचा आहे, टोमॅटो जास्त घातला तर ग्रेव्ही आंबट होते, त्यामुळे इथे मी टोमॅटो कमी घेतलेला आहे. तर आता या तेलामध्ये कांदा टाकून रंग बदलेपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे.
अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे, यामुळे काय होईल, कांदा पटकन भाजला जाईल. कांदा रंग बदलेपर्यंत छान भाजून घेऊयात. यामध्येच मी थोडे खडे मसाले टाकणार आहे. या मसाल्यामुळे चिकनला खरंच खूप चव छान येते. इथे मी अगदी थोडेसे जिरे घेतलेले आहेत, 4 लवंग घेतलेले आहेत, 1-2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, थोडेसे अख्खे धने घेतलेले आहेत, 1-2 तमालपत्र, 5-6 मिरी आणि 2 हिरवी मिरची घेतलेली आहेत. तर हा मसाला यामध्ये घालायचा आहे आणि हा देखील कांद्यासोबत छान परतून घ्यायचा आहे.
खड्या मसाल्यांमुळे चिकनला चव छान येईल. आता कांदा छान आपला परतून घेऊयात. अगदी रंग बदलेपर्यंत आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. हे पहा, कांद्याचा रंग पूर्ण बदललेला आहे, पूर्ण सोनेरी कांदा झालेला आहे. आता यामध्ये आपण टोमॅटो टाकूयात. आता टोमॅटो देखील छान परतू देत. तर तुम्ही बघू शकता मी इथे टोमॅटोचे मोठे मोठे तुकडे घेतलेले आहेत. मोठे तुकडे केले की टोमॅटो पटकन विरघळतो, पटकन शिजतो, त्यामुळे याचे मोठे तुकडे घेतलेले आहेत. एक अर्धा मिनिट झाकून ठेवूयात, म्हणजे टोमॅटो पटकन विरघळेल. एक अर्धा मिनिट झालेला आहे आणि आता हे बघा, टोमॅटो देखील बऱ्यापैकी विरघळलेला आहे. हा टोमॅटो असा चमच्याने छान स्मॅश करून घेऊयात. आता यामध्ये 1-2 चमचे कोल्हापुरी कांदा लसूण चटणी म्हणजेच कोल्हापुरी मसाला घालणार आहे. तर आपण वाटणामध्ये मिरची टाकलेली आहे आणि चिकनला मिरची पावडर लावलेली आहे, त्यामुळे तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे करा. कोल्हापुरी चिकन मसाला छान असा झणझणीतच असतो, म्हणून मी इथे चटणी घातलेली आहे. आणि तेलाचा वापर बघू शकता, मी खूपही तेल घातलेलं नाहीये. आता हे छान परतून झालं, हे सगळं छान एकजीव झालंय. मसाला देखील छान परतलाय. आता आपण जे मॅरिनेशन केलेलं चिकन आहे ते घालूयात. तर इथे मी 1 किलोच्या प्रमाणामध्ये चिकन बनवत आहे. तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे त्यानुसार कांदा, टोमॅटो आणि इतर मसाले तुम्ही घालू शकता. आता हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपण chicken masala बनवतोय, म्हणजे एक चिकनची ग्रेव्ही बनवतोय, रस्सा बनवत नाही आहोत, त्यामुळे यात जास्तीचं पाणी घालायचं नाही. आता हे आधी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तरी छान येतोय, रंगही सुंदर आलाय. हे छान मिक्स झालं की यामध्ये आपण इथे आपण जास्त ग्रेव्ही बनवणार नाही आहोत. ज्या भांड्यात चिकन मॅरिनेट केलेलं त्यातलंच थोडं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आणि आपण चिकनला आधीच मीठ लावलेलं आहे. कांदा भाजताना देखील थोडं मीठ घातलेलं आहे, त्यामुळे जास्तीचं मीठ इथे घालणार नाही आहे. हे छान मिक्स झालंय. आता आपण तुम्हाला जर पातळ बनवायचं असेल तुम्ही आणखी पाणी घालू शकता, पण कुकरमध्ये ज्यावेळेस आपण चिकन शिजवतो त्याला आपलं आपण पाणी सुटतं. तर आता कुकरचं झाकण लावते आणि याला 1-2 शिट्टी देऊन घेणार आहोत. हा मस्त गरमागरम chicken masala तयार झालेला आहे. तेल आपण अगदी कमी झालेलं घातलेलं, आपण चिकनमध्ये जी चरबी वगैरे असते त्यामुळे तेलाला सुटलेलं आहे. हे पहा, मस्त आणि पाणी आपण अगदी कमी घातलेलं, पण तरीही त्याला पाणी सुटलेलं आहे.
तर कोणत्याही वाटणाशिवाय झटपट कुकरमध्ये chicken masala तयार झालेला आहे. तुम्ही देखील या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा, खायला खूप छान लागतो आणि बनवायला देखील अगदी सोपा आहे. मला आशा आहे रेसिपी तुम्हाला आवडली असेल, समजली असेल तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटी वाजवायला विसरू नका. भेटूया नवीन रेसिपीसह, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त खा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.